सध्या महाराष्ट्रामध्ये इतिहासाचे विकृतीकरण करण्यासाठी काही लोक कामाला लागली आहेत इतिहास आहे तसा वाचायचा असतो त्याच्यामध्ये ऍडिशन आणि सबस्क्रॅपशन करायचं नसतं त्याच्यात आपलं अधिकचं आणि वजाबाकी करून इतिहास सांगायचा नसतो इतिहास आहे तसा घ्यायचा असतो शिवाजी महाराजांचा जन्म झाल्यानंतर वयाच्या सोळाव्या वर्षी पहिल्यांदा त्यांनी भगवा झेंडा रोला त्यानंतरच्या झालेल्या लढायांमध्ये पहिली जी महत्वाची त्यांची गाठ झाली ती अफजलखानाशी झाली खानाला खाना घेरताना त्यांनी काही निवडक साथीदार बरोबर घेतलेले होते त्यांचे गुप्तहेर जे काही मुसलमानी होते आणि जे अफजल खानाच्या बरोबर होते पण ते शिवाजी महाराजांना माहिती देत होते त्यांनी माहिती दिलेली होती की आपला इथे घात होणार आहे आणि म्हणून त्यांच्या हातामध्ये वाघनख देण्यात आली ती वाघनख बनवणारा माणूस होता रोस्तमे जमाल शिवाजी महाराजांच्या बाजूला उभा असलेला एक अंगरक्षक होता त्याचं नाव होतं सिद्धी इब्राहिम अफजल खानाने जेव्हा मिठी मारून खंजीर खुपसण्याचा प्रयत्न केला तेव्हा शिवाजी महाराजांनी जे करायचं ते केलं आणि अफजल खान एका एक मिनिटात खाली पडला तो पडल्यानंतर शिवाजी महाराजांवर एक वार करण्यात आला तो वार कृष्णा कुलकर्णी नावाच्या वकिलाने केला जो वकील अफजलखानाचा वकील होता आता हा वकील हिंदू होता का मुसलमान ते मला माहीत नाही त्याचं नाव मला माहिती आहे कृष्णा कुलकर्णी त्याचं मुंडकं उडवून शिवाजी महाराज खाली आले आणि सर्व व्यवस्थित पार पडलं हा पहिला पुरावा पहिलं आरमार भारतातलं जर कोणी तयार केलं असेल तर ते शिवाजी महाराजांनी तयार केलं समुद्रामध्ये गस्त घालण्यासाठी आणि समुद्राच्या बाजूने आपल्यावर हल्ला होणार नाही याची काळजी शिवाजी महाराजांनी घेतली जे आरमार तयार झालं त्याचा प्रमुख हा दौलत खान होता शिवाजी महाराज अतिशय उघड प्रसंगात सापडले जेव्हा पन्हाळगडाला वेढा पडला आणि शिवाजी महाराजांची पन्हाळगडावरनं सुटका होईल की नाही अशी शक्यता निर्माण झाली तेव्हा नेटानी बाजू लढवून शिवाजी महाराजांना त्या वेढ्यातून बाहेर काढण्यासाठी म्हणून ज्यांनी प्राणाची बाजी लावली त्याच्यात दोन महत्वाची नावं होती सिद्धी हिलाल आणि सिद्धी बाबा हे दोघं पिता पुत्र होते यांनी ने नेटाने ही लढाई लढवली आणि अखेरीस पडलेला वेढा तोडून शिवाजी महाराज पन्हाळगडावरनं बाहेर पडले शिवाजी महाराज औरंगजेबाच्या दरबारात गेले राजपूत सरदार हे जे शिवाजी औरंगजेबाचे सरलष्कर होते मिर्झा राजे जयसिंग यांनी तहासाठी म्हणून पुरंदरच्या लढाईमध्ये तह झाला आणि ते तहच तुम्ही एकदा औरंगजेबाच्या दौर दरबारात या असं आग्रहाचं निमंत्रण दिलं आणि शिवाजी महाराज औरंगजेबाच्या अग्राच्या दरवाजात गेले तिथे जे काय कटकारस्थान झालं ते त्यांच्या लक्षात आलं पण हे लक्षात घ्या की त्यांच्याबरोबर एकच साथीदार त्यांनी ठेवला होता त्याचं नाव होता मदारी मेहतर मदारी मेहतर फरास हे नाव आजही कोल्हापूरच्या देवळाच्या बाजूला या फरासांचा वाडा आहे आजही या खानदानाच्या पाऊल कुणा कोल्हापूरमध्ये दिसतात आणि जेव्हा राज्याभिषेक झाला तेव्हा राज्याभिषेकानंतर सिंहासनावर चादर टाकण्यासाठीचं चा आमंत्रण आणि तो मान शिवाजी महाराजांनी या फरास खानदानाला दिला आणि मदारी मेहतर यांनी सिंहासनाची चादर चढवली शिवाजी महाराजांचा सर्वात विश्वासू साथीदार सरदार लष्करी सल्लागार होता नूर खान बेग शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज हे कोकणात जाऊन एका संत महात्म्याची नेहमी भेट घेत असत त्या संतांचं काय शिवाजी महाराजांच्या जीवनावर प्रभाव होता हे मला माहीत नाही पण त्या माणसाचं नाव त्या महाराजांचं नाव होतं याकूब बाबा आणि याकूब बाबाला शिवाजी महाराजांनी सातशे वीस एकर जमीन भेट दिली होती आजही ती कागदपत्र रत्नागिरीच्या कलेक्टर ऑफिसमध्ये उपलब्ध आहेत शिवाजी महाराजांचा वकील शिवाजी महाराजांकडे न्यायदानासाठी म्हणून सल्ला देणारा एक अत्यंत हुशार माणूस होता काझी हैदर शिवाजी महाराजांना न्याय प्रक्रियेमध्ये तो कायम शिवाजी महाराजांना सल्ला देत असेल अशी अनेक उदाहरणं इतिहासात सापडतील की शिवाजी महाराज यांच्याकडे अनेक मुसलमान हे अंगरक्षक म्हणून काम करत होते त्यांच्या सैन्यात काम करत होते त्यांच्या तोफखान्यात काम करत होते त्यांच्या अरमानात काम करत होते ते त्यांच्या गुप्तहेर म्हणून काम करत होते असं सांगणं की मुसलमान शिवाजी महाराजांबरोबर नव्हतेच हे आपलं अज्ञान प्रकट करण्यासारखं आहे मला वाटतं की विकृतीकरण करत असताना त्या विकृतीला थोडी बुद्धीची जोड द्यावी लागते मी आव्हान करतो की कोणाची हिंमत असेल तर मी जे हे बोललो आहे ते खोटं आहे साबित करून दाखवावं माझं आव्हान आहे आव्हान चॅलेंज उगाच महाराष्ट्राचं वातावरण खराब करण्यासाठी म्हणून काहीतरी करायचं हे काही योग्य नाही आम्ही बोललो नाही आम्हाला जाती धर्माचं देवाचं वगैरे आम्ही उगाच त्याला आग लावण्याचा प्रयत्न करत नाही तुम्ही मटणाला मल्हारचं नाव हो देता कोण आहे मल्हार माहितीये तुम्हाला महाराष्ट्राचं आराध्य दैवत खंडोबाचं नाव मल्हारी मारतंड आहे तो पिवळा भंडारा जो उडवला जातो खंडोबाच्या नावाने चांग भलं ते काय आहे आणि तुम्ही आरे तुरे म्हणजे महाराष्ट्राच्या आराध्य दैवताची इतकी अवहेलना ना मी हे बोलणार नव्हतं माझं हे काम नाही ना मला हे आवडत नाही पण हे अति व्हायला लागलो तुम्हाला मल्हार या नाव कुठे कुठे जोडले जोडलं गेलंय हे जर माहीत नसेल तर आश्चर्य मल्हार हे नाव मल्हारा ना, होळकळ्यांशी जोडलं गेलंय मल्हार हे नाव मल्हारी ना, ना, मारतणशी जोडलं जोडलं गेलंय मल्हारे नाव मल्हारी देवीशी जोडलं गेलंय आता तुम्हाला आमचेच देव भेटले मटणाला नाव देवला बहुजनांचेच का दुसरे देव भेटत नाहीत तुम्हाला मला याच्यावर जायचं नाही पण माझी विनंती आहे की महाराष्ट्राचं वातावरण कलुषित करण्यासाठी जात पात धर्म वापरणं सोडून द्या इतिहासाचं विकृतीकरण करताना त्याला काहीतरी स्पर्श बुद्धीचाही असावा ज्ञानाचाही असावा असं माझं मत आहे मी हे पुरावे दिलेले आहेत अजून दोनशे पानांचे पुरावे उपलब्ध आहेत पण हा वाद वाढू नये म्हणून फक्त महाराष्ट्राच्या माहितीसाठी मी हे पुरावे दिले आहेत मला फक्त दोन प्रश्नांची उत्तर हवी आहेत की पुरंदरचा तह करणारे आणि शिवाजी महाराजांना औरंगजेबाच्या दरबारात घेऊन जाणारे मिर्झा राजे जयसिंग मुसलमान होते का अफजल खानाचा वकील कृष्णा भास्कर कुलकर्णी हा मुसलमान होता का अफजल खानाचा दुसरा वकील नारो कुलकर्णी हा मुसलमान होता का तेव्हा ते युद्ध हिंदू मुसलमान नव्हतं ते युद्ध दोन राजांमध्ये होतं आमचा राजा छोटा होता संख्येने सैन्याच्या संख्येने छोटा होता पण प्रचंड बहादूर होता त्यामुळे लाख लाख सैन्य घेऊन औरंगजेबाला सुद्धा महाराष्ट्र जिंकता आला नाही आणि न जिंकलेला महाराष्ट्र उघड्या डोळ्याने मृत्यू मृत्यू समोर असताना उघड्या डोळ्याने तिने बघितला आणि अखेरीस घरी न जाता तो इथेच मेला मृत्यू जवळ येत असताना प्रत्येक राजाची इच्छा असते की मी माझ्या प्रदेशात जाऊ आपल्याला माहिती आहे सकंदर जेव्हा जग जिंकण्यासाठी निघाला आणि जेव्हा त्याला मृत्यूचं सावट दिसायला लागलं तेव्हा तो परत घरी जायला जाण्यासाठी निघाला औरंगजेबालाही वाटत होतं घरी जावं पण शिवाजी महाराजांच्या एका एकंदर कर्तृत्वामुळे संभाजी महाराजांच्या कर्तृत्वामुळे औरंगजेबाला घरी परत जाता आला नाही या कर्तृत्वाला सलाम केला पाहिजे की आपलं राज्य सांभाळताना सैन्य किती मोठं हे बघितलं नाही तर आपल्या शौर्य आपल्या चातुर्य आपल्या गनिमी कावाच्या जीवार त्यांनी कधीच महाराष्ट्रामध्ये औरंगजेबाला येऊ दिला नाही हे शिवाजी महाराज आहेत हे संभाजी महाराज आहेत त्यांची उंची कृपया छोटी करू नका विविध धर्मांना एकत्र घेऊन स्वराज्य निर्माण केलं छत्रपती शिवाजी महाराजांनी रैतेचे राजे त्यांना म्हणतो आपण सगळेजण असं कधी कोणी म्हटलं का कि हे भोसले साम्राज्य आहे जसं पेशवाई आली पेशवाई एका विशिष्ट काम नाव म्हणजे जाती धर्मासाठी ओळखली गेली पण शिवाजी महाराज हे भोसलेंचं राज्य आहे असं कधी म्हणाले का आजही आपण म्हणताना काय म्हणतो हे रयतेचं राज्य आहे रयत म्हणजे काय तर लोक जनता समाज अठरा पगड जातींना एकत्र घेऊन रयतेचं राज्य स्थापन करणारा हा भारतातला पहिले राजे होते ते आणि त्यांना आपण असे बदनाम करतो आहोत याचं वाईट वाटतं आम्हाला रयतेच्या राजाला फक्त आणि फक्त हिंदूंचा राजा दाखवण्याचा प्रयत्न असं आहे तुम्ही कितीही दाखवण्याचा प्रयत्न केलात तरी ते राजे होते सर्व समाजाला एकत्र घेऊन जाणारे होते त्याच्याच ते चातुर्वर्ण्य तेव्हाचं कर्मकांड अरे ज्या लेखानी आपले वडील गेल्यानंतर शहाजी महाराज गेल्यानंतर आपल्या आईला सती नाही जाऊ दिली त्यांनी त्या कर्मकांडाला विरोध केला आणि आईला सांगितलं तू सती जाणार नाहीस ते शिवाजी महाराज होते प्रथा परंपरा तोडून ज्याने महाराष्ट्र राज्याला एक नवीन दिशा दिली जे पुरोगामी महाराष्ट्र निर्माण झाला याचा मुक्त जन्मदाता हे शिवाजी महाराजच आहेत